Ramakrishna Hari. मी 24 तासवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज तुम्ही म्हणत असाल माझ्याबरोबर बरेचसे सेवेकरी बसले आहेत, तर सेवेकरी म्हणजे काय, तर तुम्हाला सांगतो, मी सेवेकरी सोशल फाउंडेशन हे एक स्थापन झाले आणि ते सोशल फाउंडेशन सेवेच्या स्वरूपातच काम करते. मग ते आध्यात्मिक असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, कुठल्याही क्षेत्रामध्ये सेवा करण्याचं काम या सेवेकरीच्या माध्यमातून होते आणि सेवा करणं हाच या सोशल फाउंडेशनचा ध्येय आहे. सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री सुधीर भाऊ मुंगशे पाटील आपल्या बरोबर आहेत. सर, मी 24 तासवर आपलं स्वागत आहे. आज तीर्थक्षेत्र आळंदी या ठिकाणी आपण सोशल म्हणजे सेवा मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या वतीने इंद्रायणी स्वच्छ करण्याचा जो काही अट्टहास केला, साधारणतः किती विद्यार्थी किंवा किती सेवेकरी होते आम्हाला सांगा.
खरं तर आमचा जन्म हा ह्या आळंदी भूमीमध्ये झालेला आहे. पूर्वीची इंद्रायणी आम्ही आमच्या डोळ्याने पाहिलेली आहे. 1978, 1979 ते 1988-90 पर्यंत ही इंद्रायणी अतिशय स्वच्छ आणि निर्मळप्रमाणे त्या ठिकाणी वाहत होती. अक्षरशः आम्ही हे सर्व आमचे सहकारी, आमचे हे सर्व आमचे ग्रामस्थ आम्ही त्या ठिकाणी बसलेलो होतो. आम्ही पूर्वी इंद्रायणीचं पाणी तांब्यानी भरून प्यायचो, एवढी इंद्रायणी स्वच्छ होती. आणि हा जो प्रकल्प आम्ही हाती घेतलेला आहे हा मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळ लांडेवाडी आणि डुळूगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने हा प्रकल्प आम्ही हाती घेतलेला आहे. साधारणतः ह्या मोहिमेमध्ये 1500 ते 1600 विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याच्यामध्ये खेड तालुका असतील, हवेली असतील, पिंपरी चिंचवडमधले काही विद्यार्थी असतील, त्याचप्रमाणे शिरूरमधले काही विद्यार्थी, असे सर्व समावेशक विद्यार्थी आज या ठिकाणी सेवेसाठी हजर आहेत.
निश्चितपणे 1500 पेक्षा जास्त सेवेकरी या ठिकाणी सेवा करत होते आणि अतिशय छान प्रकारे ही सेवा केली. भाऊ, मला सांगा, हे विद्यार्थी सेवा करत असताना तुम्ही स्वतः सगळं पाहिलं, तुमचं भावना काय आली की असं कसं वाटलं तुम्हाला की ही सेवा केल्यानंतर?
काय होतं, आमचा रोजचा प्रवास असतो. आम्ही आळंदी रोज आळंदीच्या भागात आम्ही आणि त्या आळंदीच्या नदीची, कारण की ज्ञानेश्वर महाराजांनी पवित्र अशा इंद्रायणी तीरी त्या ठिकाणी समाधी घेतलेली आहे आणि ते पावित्र्य तसं पाहायला गेलं तर ते राखलं जात नाहीये. ही खंत मनामध्ये कायम त्या ठिकाणी आपण काय खारीचा वाटा याच्यामध्ये निश्चितपणे केला पाहिजे. ही नदी एवढी अस्वच्छ झालेली आहे, एवढी दुर्गंधी त्या ठिकाणी पसरलेली आहे, तर आमच्यासारखी संस्था, आमच्यासारखे सर्व सहकारी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे ह्या नदी सुधार योजनेसाठी, या इंद्रायणी नदीच्या स्वच्छतेसाठी आम्ही त्या ठिकाणी काम करत आहोत.
या इंद्रायणी स्वच्छतेसाठी तुम्ही स्वतः उतरलेला आहात सेवेकरी म्हणून, तर तुम्ही आमच्या सोशल मीडियावरती जे प्रतिनिधी असतील किंवा जे व्ह्युअर्स असतील त्यांना काय संदेश द्याल की इंद्रायणी स्वच्छतेच्या संदर्भामध्ये?
आम्हाला या सर्व ह्या इंद्रायणी स्वच्छतेच्या माध्यमातून आम्हाला एकच ह्या ठिकाणी मेसेज सगळ्यांना द्यायचा आहे. आम्ही याच्यामध्ये फक्त खारीचा वाटा त्या त्या ठिकाणी उचललेला आहे, परंतु हे काम करत असताना आपल्या ह्या परिसरातील आळंदीला येणारा प्रत्येक भाविक, त्याचप्रमाणे ह्या पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ यांनी प्रामाणिकपणे आपली इंद्रायणी स्वच्छ कशी राहील याच्यासाठी प्रत्येकाने पाऊल उचलला गेला पाहिजे. त्याची सुरुवात आपण आपल्या स्वतःपासून त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे आपला हरिभक्त परायण त्या ठिकाणी हा जो वारसा, संप्रदायाचा जो वारसा आपल्या आळंदी भूमीला जो आज या ठिकाणी आहे, कीर्तनाच्या माध्यमातून असेल, प्रवचनाच्या माध्यमातून असेल, सर्व महाराज लोकांना, सर्व राजकीय पक्षातील लोकांना, सर्वांना मला एकच आवाहन करायचे की इंद्रायणी नदी स्वच्छतेसाठी प्रत्येकाने आपला हातभार त्या ठिकाणी लावला गेला पाहिजे. अशीच मी या सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व व्यवस्था त्या ठिकाणी मी विनंती करतो.
निश्चितपणे गेली अनेक वर्ष झालं इंद्रायणी स्वच्छतेसाठी तुम्ही झटत आहात, अनेक सोशल फाउंडेशन झटत आहेत. शासन नुसतंच त्याला काय म्हणतो आपण आश्वासनं देत आहे, पण प्रत्यक्षात काय होत नाही. तर शासनाला काय संदेश द्याल? तुम्ही तर सुरुवात केलेली आहे, परंतु शासनाकडनं काही मदत वगैरे किंवा काय संदेश द्याल?
शासनाने याच्यात सर्वात मोठी चुकी शासनाची आहे. हे क दर्जाचं ॲक्च्युली आळंदी एक तीर्थक्षेत्र आहे. इथं करोडो नाही हजारो करोडो रुपयाचा निधी त्या ठिकाणी आळंदीमध्ये त्या ठिकाणी येतो, परंतु तो सुशोभीकरणासाठी ज्याप्रमाणे निधी वापरला गेला पाहिजे, इथल्या ग्रामस्थांना त्या ठिकाणी विश्वासात घेतलं गेलं पाहिजे, ते विश्वासात न घेता त्या ठिकाणी त्या निधीचा वापर कसा होतो, काय होतो याची कुठलीही कल्पना नसती. हे सर्व करत असताना त्यांचं दुर्लक्ष आळंदीच्या नदीवरती, इंद्रायणी नदीवरती त्यांचं निश्चितप्रमाणे दुर्लक्ष आहे. लोकांच्या पिण्याच्या पाण्याची सुद्धा आता एवढी बेकार अवस्था आहे, कुठल्या टायमाला पाणी येईल, काय येईल, काही सांगता येत नाही. अशी अतिशय दयनीय अवस्था आज या ठिकाणी इथल्या जनतेची या सरकारने करून ठेवलेली आहे.
सरकारला काय संदेश द्याल इंद्रायणी स्वच्छ करण्यासाठी? काय संदेश द्याल लवकरात लवकर, किंवा तुमच्याकडनं काय असं पाऊल आहे का सरकारला जागे करण्यासाठी?
सरकारला जागा करण्यासाठी हे फक्त एक ही झलक होती. इथून पुढच्या काळामध्ये जे कुणी त्या ठिकाणी पदावरती असणार आहेत त्या ठिकाणी निश्चितपणे ती खुर्ची हलवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण की आमची जन्मभूमी, आमची कर्मभूमी ही आळंदी आहे. त्यामुळं सर्व परिसरातील सर्व ग्रामस्थ, सर्व वारकरी संप्रदायातील सर्व मंडळी, सर्वांची अशी अपेक्षा आहे की इथली नदी स्वच्छ झाली पाहिजे. नदी स्वच्छ करण्यासाठी जे पिंपरी चिंचवड शहर आहे तिथलं केमिकलचं पाणी ज्या नदीमध्ये येतं, पहिल्यांदा शासनाने पहिली त्याची दखल घेतली गेली पाहिजे की ते पाणी कसं बंद होईल, त्याचे STP plant प्रत्येक ठिकाणी कसे लावले जातील याची प्रामुख्याने शासनाने दखल घेणं गरजेचं आहे.
निश्चितपणे या सर्व माध्यमातून एकच लक्षात आलं की सोशल या सगळ्या ॲक्टिव्हिटीमधनं सुधीर भाऊंनी तर प्रयत्न चालू केलेले आहेत, परंतु शासनाला एक कटाक्ष सांगितलेला आहे, एक संदेश दिलेला आहे, एक चेतावणी दिलेली आहे की आम्ही तर सुरुवात केलेली आहे, परंतु तुम्ही देखील STP plant असेल किंवा केमिकलयुक्त पाणी असेल त्याची लवकरात लवकर सुधारणा करून लवकरात लवकर इंद्रायणीमध्ये जे अशुद्ध पाणी आहे ते बंद करावं, अन्यथा याचा परिणाम खूप पुढे वाईट भोगावे लागतील असं शासनाला या ठिकाणाहून संदेश दिलेला आहे. आणि स्वच्छतेची मोहीम सरकार करेल तेव्हा करेल, परंतु सुधीर भाऊंनी त्यांच्या मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या वतीने सुरुवात केलेली आहे. असेच सुरुवात यांच्या हातून हो आपण माऊलीचरणी प्रार्थना करूया आणि या ठिकाणी थांबूया. कॅमेरामॅन हनुमान गोंगडेसह रिपोर्टर दादासाहेब करांडे, रामकृष्ण हरी.